Maharashtra Police News 24 मध्ये आपले स्वागत. अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान याकडे प्रशासनाचं कुठेही लक्ष नाही. शेतकऱ्यांना झालेले त्यांच्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी वंचित बहुजन आघाडी पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. आमच्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई त्यांना मिळावी. तसेच पेणमध्ये नकली पनीरच्या नावाने विक्री चालू आहे, याकडे अन्य प्रशासनाचे लक्ष नाही. त्यांनी वेळेवर कारवाई केली असती तर एवढी मोठी वेळ आली नसती. लोकांच्या जीवाशी खेळ होतो, याकडे कुठेही अन्न प्रशिक्षणाची अधिकारी यांचा लागेबंधे आहेत का, असा सवाल वंचितच्या अध्यक्षांनी उचलला आहे. सखोल सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी वंचितचे अध्यक्ष धामणकर यांनी केली आहे. जर प्रशासनाने कुठेही याकडे दुर्लक्ष केलं तर वंचितच्या स्टाईलने जाब विचारला जाईल, असं आव्हान सुनील धामणकर यांनी प्रशासनाला केलं आहे.
धामणकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही पेण तालुक्याचे अध्यक्ष आहात. पेण तालुक्यामध्ये प्रदूषणाचा खूप मोठा विसळ होतोय, जिकडे तुम्ही बघताय, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
JSW आशिया खंडातला मोठा प्रोजेक्ट. इथे रोजगार निर्माण झाला, स्थानिकांना रोजगार मिळाले, स्थानिकांचं चांगलं होईल, सगळ्यांना रोजगार मिळेल, उद्योगधंदे येतील, त्याच्या यांनी हा JSWचा प्रोजेक्ट इथं आपल्या इथं रायगड जिल्ह्यामध्ये पेणमध्ये आला आहे. पण त्याचा उलटच परिणाम होत चालला आहे. त्यांचं प्रदूषण एवढं प्रचंड प्रमाणामध्ये आहे की पेण तालुक्यातल्या खाडीपट्टीमधले जे लोक आहेत त्यांचा व्यवसाय मच्छीमारी आणि भात, ह्या दोन व्यवसायावरती त्यांचं प्रदूषण वाढत चाललेलं आहे. मच्छीमारी कमी होत चाललेली आहे, भात शेती नष्ट होत चाललेली आहे. पण ह्याच्याकडे सुद्धा वरच्या लोकांचं कोणाचं लक्ष नाही, म्हणजे प्रशासनाचं काही घेणं देणं नाही. हेही लागेबांधे कुठेतरी वरपर्यंत पोचलेत का असा याचा संशय येत चालला. त्यामुळं कधी ना कधीतरी वंचित बहुजन आघाडीमधून आम्हाला बाळासाहेबांना हे यांच्या मार्गदर्शनाखाली काहीतरी करावं आंदोलन, तर मग त्याची वेळ आणू नये JSWने. पेण तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे, मच्छीमारांचे आज व्यवसाय उद्ध्वस्त होत चाललेला आहे. फक्त सांगितलं जात आहे की भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या जातात, पण तिथला जर सर्वे केला तर सगळी लोक बाहेरचीच आहेत, बाहेरचीच आहेत. आणि JSWचं कारण काय सांगतात ते की ही लोक काम नाही करत. म्हणजे आमच्या इथला मराठी माणूस, आमच्या इथले स्थानिक भूमिपुत्र हे सगळे बेघर होत चाललेले आहेत, रोजगारांनी हे झालेले आहेत आणि घरदारं शेतीवाडी सगळी नष्ट होत चाललेली आहे, व्यवसाय शिल्लक राहिलेला नाही.
आपली काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा, जर तुम्ही आमच्या जागा घेतल्या, आम्हाला उद्योगधंदे आणून देताय, तर प्रदूषणही कमी करा, आम्हाला रोजगार चांगल्या प्रकारामध्ये द्या आणि आमच्या आरोग्याशी खेळू नका ना, आमच्या आरोग्याशी खेळू नका. तुम्ही फक्त हॉस्पिटल नावाला टाकलेलं आहे, तुम्ही पेणकरांची दिशाभूल करताय, हे माझं स्पष्ट मत आहे. त्या दवाखान्यामध्ये सुविधा आहेत का नाही आहेत हे तुम्हीच एकदा ऑन कॅमेरा दाखवा हो पब्लिकला, पब्लिकला दाखवा. तुमच्या इथला ॲक्सिडेंट जरी झाला ना इस्पाटमधला, तरी त्या माणसाला मुंबईला न्यावं लागतं, त्या माणसाला मुंबईला न्यावं लागतं. फक्त नुसतं नावाला हॉस्पिटल ठेवलं आहे. त्या सखोल चौकशीमध्ये जायला लावू नका. पण आम्ही वंचितकडून आम्हाला एकच विनंती आहे की पेणकरांच्या जीवाशी खेळू नका.
धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड, रायगड जिल्हा उपसंपादक.